शुभ लग्न सावधान, मुहूर्त जवळ येतो आहे. पण वहिनींचं, रश्मी वहिनींचं, उद्धवजींचं म्हणणं असं आहे ना, आदित्य देखील सहमत आहे, आधी लगीन महापालिकेचं आणि मग आदित्यचं. येस, सलमान खान आणि काही लोकांच्या लग्नाची प्रतीक्षा करता करता ते साठीला पोचले, राहुल आणि ते सलमान. पण आपला आदित्य आता वेळेवर लग्न करणार, लवकरच लग्न करणार अशी गोड बातमी माझ्याकडे. वहिनींना मुलगी पसंत पडली, उद्धवजींना पडली आहे. आता तर राज ठाकरेंचं देखील त्याच्याबद्दल सहमती आलेली आहे. आणि फक्त एवढंच ठरलंय की आता साखरपुडा करून त्याला परत मग वेगळ्या मूडमध्ये नको जायला. निवडणुका झाल्या महापालिकेच्या की शुभ लग्न सावधान.